नाशिक लोकसभेच्या उमेदवारीवरून शिंदे शिवसेनेत धुसफूस पाहायला मिळतेय. दोन गट इथं पडलेले आहेत. अजय बोरस्ते सकाळी तर hemantgodse दुपारी शिंदेंच्या भेटीला गेल्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेत गटबाजीची चर्चा सुरू झाली आहे. नाशिकच्या उमेदवारीवरून शिंदेंच्या शिवसेनेत दोन गट पडल्याचीही माहिती समोर येते, तशी शक्यता असल्याचं देखील सूत्रांनी सांगितलेलं आहे. गोडसे मुंबईला जात असताना अनेक पदाधिकाऱ्यांनी जाणं टाळलं होतं, तर अजय बोरस्ते यांचं नाव चर्चेत आल्यामुळे प्रमुख पदाधिकारी सावध भूमिकेत आहेत. गोडसे शिंदेंच्या भेटीला जात असताना मागील वेळेला सोबत असणारे पदाधिकारी जे आहेत ते आता भ्रमित आहेत. पालकमंत्री दादा भुसे, शिंदेंचे सचिव भाऊसाहेब चौधरी तसंच महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांच्या तटस्थ भूमिकेनं चर्चेला आता बळ आलेलं आहे. योगेश खरे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. योगेश, आपण बघतोय की आता शिंदेंच्या शिवसेनेमध्ये नाशकात मात्र दोन गट पडल्याचं चित्र दिसतंय. काय नेमकी या संदर्भातली अधिकची माहिती आहे?
खरं आहे, विद्यमान खासदार hemantgodse हे आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी रानरान भटकत आहेत. अनेक अनेक ठिकाणी ते जाऊन आलेले आहेत. त्यांनी स्वतः मुनगंटीवारांची पूर्वी भेट घेतली होती, नंतर शिंदेकडे सातत्यानं त्यांनी तगादा लावलाय. आता चौथ्यांदा आज ते पुन्हा मुंबईमध्ये गेलेत, उमेदवारी जाहीर व्हावी तातडीनं यासाठी. मात्र सकाळी अजय बोरस्ते हे मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी गेल्यामुळे एकूणच अजय बोरस्ते यांची सुद्धा उमेदवारीची दावेदारी ही समोर येत होती. शिंदे गटातच दोन जणांच्या उमेदवारीची दावेदारी सुरू झाल्यामुळे एकूणच अस्वस्थता जी आहे ती शिंदे सेनेमध्ये नाशिकमध्ये पाहायला मिळते. नेमकं खरं काय हे कार्यकर्त्यांना समजायला तयार नाही, म्हणून पदाधिकारी हे सावध भूमिकेमध्ये आहेत आणि एकूणच दोन गट पडलेले आपल्याला शिंदे सेनेमध्ये पाहायला मिळतात.
बिलकुल, धन्यवाद योगेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर अजय बोरस्ते, हेमंत गोडसेंच्या मुळे आता गटबाजीला देखील सुरुवात झाल्याचं दिसतंय आणि तशी चर्चा देखील सुरू झालेली आहे. नाशिकमध्ये शिंदेंच्या शिवसेनेत दोन गट पडल्याची चर्चा आता जोर धरतीये. या चर्चांना उधाण आलेलं आहे. अनेक पदाधिकारी तटस्थ भूमिकेत आहेत. नाशिकमध्ये अद्यापही शिंदे गटाचा उमेदवार ठरत नाहीये, त्यामुळे दोन गट नाशिकच्या शिंदे शिवसेनेत पडल्याचं दिसतंय.